जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज मोहिते घराण्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यापूर्वी सरसेनापती हंबीरराव मोहिते या पराक्रमी सेनापतीची माहिती आपण पाहिलेली आहे आणि याच घराण्याचे पूर्वज कुठून महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यांनी काय पराक्रम केला याची माहिती आपल्यापुढे ठेवण्यासाठी मी आज इथं उपस्थित आहे. खरं म्हणजे मोहिते घराणं हे आज आपण तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा इथं स्थिर असलेलं आपण पाहतो, जे शिवकाळामध्ये पुढे उदयास आलं आणि आपल्या पराक्रमानं त्यांनी स्वराज्याच्या कारकिर्दीमध्ये मोठी भर घातली. परंतु त्यांचा पूर्व इतिहास पाहता दिल्लीच्या चव्हाण राजापासून यांची सुरुवात होते. आपण पाहतो की दिल्लीला पृथ्वीराज चव्हाण हे दिल्लीला राज्य करत होते राजपूत वंशात आणि मोहम्मद घोरीनं त्यांचा पराभव केला, ते घराणं तिथून नष्ट झालं आणि मग इतरत्र पांगलं. त्यातले काही वारसदार हे जवळच्या हातोडी प्रांतात राजस्थानमध्ये स्थायिक झाले आणि त्यांना हाडा चव्हाण म्हणून चव्हाण आपल्याकडं महाराष्ट्रात आल्यानंतर चव्हाण किंवा परमार पवार वंशाचे पवार, अशा प्रकारे सोळंकी वंशाचे साळुंके, अशा अनेक पराक्रमी घराणी उत्तरेकडून विशेषतः राजस्थानमधून महाराष्ट्रात स्थलांतरित झाली आणि त्यापैकीच एक मोहिते घराणे आहे. आता वास्तविक पाहता मूळ आडनाव चव्हाण, चव्हाणचे चव्हाण या नावानं आज शहाण्णव कुळे मराठ्यामध्ये त्यांची गणना होते. आणि निजामशाहीमध्ये असताना शहाजी राजाच्या बरोबर अनेक घराणी जी मराठा घराणी उदयास आली, पराक्रम त्यांनी केला. निजामशाही स्थिर करण्यात ज्यांचा फार मोठा वाटा होता त्यामध्ये लखोजी जाधवराव शहाजीराजांचे सासरे आपण पाहतो. त्याचबरोबर साबूसिंग पवार म्हणजे परमार घराण्यातील, धार पवार घराण्यातील, तेही त्यांच्याबरोबर शहाजीराजांच्या बरोबर होते. त्याचबरोबर अनेक इतरही मराठा सरदार घराणी तिथं चमकत असताना ती शहाजी राजे पुढे निजामशाही नष्ट झाल्यानंतर आदिलशाहीकडे वळली आणि शहाजी राजांच्या बरोबर ते आदिलशाहीमध्ये स्थिर झाली. त्यापैकी मोहिते घराणं आहे.
आणि या मोहिते घराण्याचे शहाजी राजांचे साथीदार तुकोजीराव मोहिते हे शहाजी राजांच्या बरोबर आदिलशाहीत आले आणि आदिलशाहीत आल्यानंतर त्यांनी तिकडे तर पराक्रम केलेलाच होता, शहाजी राजाही बरोबर होते. पण मोगलांशी झालेल्या युद्धामध्ये निजामशाही नष्ट झाली आणि शहाजी राजांना आदिलशाहीचा आश्रय घ्यावा लागला आणि सर लष्कर पदावरती त्यांची नेमणूक झाली. त्यावेळेला जी मराठा घराणी त्यांच्याबरोबर आली होती त्यात तुकोजी मोहिते हेही आलेले होते. या तुकोजी मोहित्यांचा इतिहास पाहता त्यांना संभाजी आणि धारोजी नावाचे दोन पुत्र होते आणि तुकाई नावाची एक कन्या होती. त्या तुकाईचं लग्न पुढे शहाजी राजांशी झालं आणि तुकाई या शहाजी राजांच्या द्वितीय पत्नी झाल्या. त्याचबरोबर धारोजीला दोन पुत्र होते, नेताजी आणि दीपाजी. अर्थात ह्या दोन मुलांचा इतिहास पाहिल्यानंतर हे दोन्ही मुलं पराक्रमी होती. संभाजी आणि धारोजी अत्यंत पराक्रमी होते. त्यांनी आपल्या वडिलांच्या बरोबर निजामशाही तलवार गाजवली. त्याचबरोबर पुढे शहाजीराजांच्या बरोबर आल्यानंतर आणि पुढे स्वराज्य स्थापन झाल्यानंतर हे घराणं स्वराज्यात सक्रिय झालं. अर्थात धारोजींना दोन पुत्र होते, नेताजी आणि दीपाजी. आणि संभाजी या मोहित्यांचा इतिहास पाहता त्यांना हरिपराव, हंबीरराव आणि शंकराजी असे तीन पुत्र होते आणि दोन कन्या होत्या. एक सोयराबाई, ज्यांचं लग्न पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर झालं, आणि दुसऱ्या अनुबाई या व्यंकोजी म्हणजे तंजावरचे महाराज आणि शहाजी राजांचे द्वितीय पुत्र आणि शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी यांच्याबरोबर अनुबाईचा विवाह झाला. आणि अशा प्रकारे मोहिते घराणं आणि भोसले घराणं एकमेकाच्या सोयर संबंधात बांधलं गेलं. अर्थात राजस्थानमधून किंवा उत्तर हिंदुस्थानमधून जी क्षत्रिय घराणी आली त्यात अनेक घराण्यांचा इतिहास पाहता असे दिसून येतं की ही घराणी जसं तिकडे उत्तरेकडे यवनांचं वर्चस्व सुरू झालं आणि आपली संस्कृती त्याचबरोबर आपला स्वाभिमान टिकवण्यासाठी दक्षिणेकडे सरकले. त्यातली काही निजामशाही शहाजीराजांच्या बरोबर आली, पण पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर ही स्वराज्यामध्ये आपल्याला दिसून आली. अर्थात यांचं चव्हाणांचं आडनाव मोहिते कसं पडलं, तर मोहीम या अरबी फारसी शब्दावरून मोहिते असं आडनाव पडलं. अर्थात अरबी शब्द मोहीम याचा अर्थ मोहीम आणि मोहीम म्हणजे सतत रणामध्ये दिसणारे, मोहिमेवर जाणारे, पराक्रम करणारे, अशा प्रकारचं त्यांचं हे नामाभिमान झालं आणि पुढे चव्हाणापासून मोहिते हे आडनाव धारण केलं गेलं किंवा आपोआप पडलं गेलं. जसं मी सांगितलं की परमार, पवार, पवार, पोवार वगैरे आडनावं जी पुढे रूपांतरित झाली, त्याबरोबर अनेक मराठ्यांची नावंही इकडं आल्यानंतर बदलली आणि आज हे स्वराज्यातील मोहिते हे एक प्रसिद्ध घराणं मानलं जातं आणि या घराण्याचा कळस म्हणजे शिवछत्रपती महाराजांच्या काळामध्ये ज्यांनी अतुलनीय कामगिरी केली ते हंबीरराव सरसेनापती आणि हंबीरराव मोहिते हे दोन्हीही राजांच्या काळामध्ये चमकले. संभाजी महाराजांच्या काळामध्येही त्यांनी खूप मोलाची कामगिरी केली आणि स्वराज्य वाचवण्याचं कार्य केलं. तेव्हा अशा प्रकारे हे मोहिते घराण्यातील एक रत्न आपण इतिहासामध्ये पाहतो. अर्थात पुढे ही घराणी महाराष्ट्रामध्ये स्थिरस्थावर झाली. त्यापैकी मोहिते घराणे महाराष्ट्रातच स्थिरस्थावर झालं आणि शहाण्णव कुळीमध्ये त्यांचा समावेश झाला. मूळ रणथंबोरमधून किंवा सामरीगड येथून आलेलं हे घराणं इकडे महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः कराडमध्ये दक्षिणेकडे म्हणजे सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये हे पुढे स्थायिक झालं. अर्थात शहाजीराजे निजामशाहीतून आदिलशाहीमध्ये आले आणि आदिलशाहीत आल्यानंतर त्याने पुणे पाटस वगैरे आपला जो निजामशाहीतील प्रदेश होता तो मलिक अंबरने हस्तगत केलेला होता, तो शहाजी महाराजांनी पुन्हा जिंकून घेतला आणि जिंकून घेत असताना मलिक अंबर चालून आला आणि मलिक अंबर चालून आल्यानंतर सालप्याच्या घाटामध्ये शहाजी राजाचं आणि निजामशाही असलेल्या या सरदाराचं तुंबळ युद्ध सुरू झालं आणि या तुंबळ युद्धामध्ये संभाजी मोहिते आणि धारोजी मोहिते यांनी अतुलनीय पराक्रम करून शहाजीराजांना साथ दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की शहाजीराजे आणि या घराण्याचा पुढे नातेसंबंध तर झालाच, परंतु त्यांना पुढे शहाजीराजे सरलष्कर पदावर आरूढ झाल्यानंतर आदिलशाहीमध्ये तळबीडची देशमुखी 10 जानेवारी 1626-27ला शहाजीराजानं या घराण्याला दिली, मोहिते घराण्याला दिली. आणि आज आपण पाहतो की हे मोहिते घराणं तिथं आपल्याला दिसून येतं तळबीडला किंवा महाराष्ट्रातलं तळबीड हे मोहित्यांच्या नावाने आज प्रसिद्ध झालेले एक ठिकाण आहे. मी स्वतः तिथं जाऊन आलेलो आहे आणि तिथं सरसेनापती हंबीरराव मोहिते जे सरदार खानाशी लढताना तोफेचा गोळा लागून पडले आणि त्यावेळेला फार मोठा आकांत झाला, कारण मराठ्यांचा इतका कर्तृत्ववान सेनापती लढाई जिंकूनसुद्धा तोफेच्या गोळ्याच्या माराने ते ठार झाले आणि त्यांचं स्मारक या घराण्यानं खूप चांगल्या प्रकारचं तिथं केलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे हे घराणं मोठं पराक्रमी होतं. अर्थात या घराण्याचा किताब जो आहे तो बाजी किताब आहे. आणि याचं कारण असं आहे की निजामशाहीमध्ये रतोजी मोहिते यांनी खूप मोठा चांगला पराक्रम केला आणि त्या पराक्रमाबद्दल त्यांना बाजी हा किताब देण्यात आला. तेव्हा त्यांच्या नावाच्या पुढे बाजी हा किताब लावला जातो. असं हे घराणं आहे. म्हणजे पूर्वी दिल्लीच्या बादशाहाच्या पदरी राहूनसुद्धा पराक्रम केल्यामुळे त्यांना मोहिते हा किताब मिळाला आणि तोच पराक्रम करत करत निजामशाहीतून आदिलशाहीत आणि आदिलशाहीतून स्वराज्यामध्ये हे घराणं आलं आणि त्यांनी मोठा पराक्रम करून आपल्या स्वराज्याच्या वाढीला, वृद्धीला आणि वाचवण्यामध्ये पुढे हंबीरराव मोहिते आणि त्यांच्याही पुढे जाऊन हंबीररावांची कन्या ताराराणी, जिला रणरागिणी ताराराणी असं म्हणतात, की राजारामाशी त्यांचा विवाह झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय पुत्र, आणि ते त्यांचं निधन सिंहगडावर झाल्यानंतर आता ही मोहीम पुढे पुढे चालवायची, कारण औरंगजेब स्वराज्य गिळण्यासाठी आलेला होता. जवळजवळ 20 वर्ष तो स्वराज्यामध्ये ठाण मांडून होता. परंतु संभाजी महाराजांनी, राजाराम महाराजांनी शिवाजी महाराजांच्या नंतर अजिबात दाद दिले नाही. संताजी घोरपडे, धनाजी जाधव, मानाजी शिंदे, नेमाजी शिंदे असे अनेक पराक्रमी, विठोजी चव्हाण असे अनेक पराक्रमी घराणी त्या काळामध्ये उदयास आली आणि त्यांनी हे स्वराज्य वाचवलं. सरसेनापती हंबीररावच्या नंतर सरसेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी अतुल पराक्रम केला. त्यावेळेला तारा राणी यांनी छत्रपती म्हणून कारभार आपल्या हाती घेतला आणि औरंगजेबाला आणि मोगली सेनेला सळो की पळो करून सोडलं. आणि इसवी सन 1707 साली अहमदनगरमध्ये पुढे त्याची कबर मुल्ताबादमध्ये खोदली गेली, पण औरंगजेबाला इथंच गाडून टाकला. आणि अशा प्रकारे हंबीरराव सरसेनापतीची कन्या तारा राणीनं खूप मोठा पराक्रम करून हे स्वराज्य वाचवलं. तेव्हा अशा प्रकारचं हे पराक्रमी घराणं आहे. या घराण्यातील सर्व पराक्रमी वीरांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.